राज्यात सुरू असलेल्या मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीला मराठवाड्यात प्रचंड प्रतिसाद मिळत असून मराठवाड्यापाठोपाठ पश्चिम महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात सोलापुरातून होणार आहे. जुलै अखेरची कोणतीही तारीख निश्चित होऊ शकते असे आयोजकांतर्फे सांगण्यात आले. सकल मराठा समाजाच्या वतीनं रविवारी सायंकाळी छत्रपती शिवाजी प्रशालेत या रॅलीच्या नियोजनाची बैठक झाली. या बैठकीत रॅली व सभेबाबत नियोजन करण्यात आले. धाराशिव येथील यापूर्वीच्या बैठकीत बोलताना सोलापूरच्या रॅलीसाठी मनोज जरांगे यांनी प्राधान्य दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्यासमोर मंच तयार करून छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यांपर्यंत ध्वनिक्षेपकाची व श्रोत्यांना बसण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. ही रॅली व सभा यापूर्वीच्या दोन हजार सोळाच्या मोर्चापेक्षा मोठी करण्याचे नियोजन करण्यात येत आहे. बैठकीला श्रीरंग लाळे, राजन जाधव, माऊली पवार, पुरुषोत्तम बर्डे, प्रशांत पाटील, प्राध्यापक गणेश देशमुख, डॉक्टर प्रमोद पाटील, बालाजी शिरसट, गोविंद पाटील, विश्वास डोंगरे आदी उपस्थित होते. दहा महिन्यात चार वेळा उपोषण केल्याने मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंत खालावली आहे. यामुळे यापुढे त्यांना उपोषण करू देऊ नये असा प्रमुख ठराव या बैठकीत एकमुखाने घेण्यात आला. त्याबरोबरच या रॅलीबाबत प्रचार व प्रसार करण्यासाठी गावागावात व व वार्डावार्डात सर्वांनी जावे, गावातील सर्व वाहने रॅलीसाठी सोलापूरला आणणे, प्रत्येक कुटुंबातील महिला पुरुषांनी रॅलीसाठी यावे असे ठराव घेण्यात आले. रॅलीसाठी शहरात सर्वत्र व गावागावात बॅनर लागणार. इतर समाज बांधवांना विश्वासात घेण्याचा निर्णय, महिला व पुरुषांसाठी विशिष्ट ड्रेस कोड ठरणार, पिण्याच्या पाण्यासह अल्पोपहाराची सोय करणार आहे. आता या रॅली संबंधी कोण काय म्हणाले पाहूया. माहुली पवार म्हणाले, मराठा समाजाच्या मतांची आता राजकीय पक्षांना भीती वाटू लागली आहे. पाडा शब्दाची सर्व राजकीय पक्षांमध्ये दहशत आहे. प्राध्यापक गणेश देशमुख म्हणाले की कोणत्याही क्षणी होऊ शकते तारीख जाहीर. वीस तारखेचे उपोषण रद्द झाल्यास एकवीसलाच सोलापुरात रॅली होईल. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे जिल्ह्यात सापडल्या सहासष्ट हजार कुणबी नोंदी. निर्मला शेडवणे म्हणाल्या, वार्डावार्डात घराघरात जाऊन रॅलीचा प्रचार करू. तर उदय देशमुख म्हणाले की करमाळा तालुक्यात एकवीस हजार कुणबी दाखल्याचे वाटप होईल. विजय राऊत म्हणाले, सध्या विविध महाविद्यालयांच्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहेत. कुणबी दाखल्याची जात पडताळणी होणे गरजेचे आहे. ज्यांना दाखले मिळाले त्यांची जात पडताळणीची प्रक्रिया पूर्ण करावी.